shriswamisamarth. जेव्हा तुमच्याच लोकांनी तुमची साथ सोडली असेल तर समजून जा की तुमच्याकडे असलेलं काम आता झालेलं आहे. जे मनाने खूप चांगली असतात, फक्त जास्त हुशार असलेली लोक त्याचा फायदा उचलतात. नेहमीच इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. लोकांना खुश करता करता लोक आपली खुशी विसरून जातात. तुम्हाला कोणीच समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त तुम्हीच जाणू शकता. जी व्यक्ती वेळेनुसार स्वतःला बदलू शकत नाही ती व्यक्ती कधीही काहीही करू शकत नाही. समोरचे जसे तुमच्याशी वागत असतील तसेच तुम्हीसुद्धा त्यांच्याशी वागून तर बघा. तुम्ही आजच्या या लोकांसमोर टिकून राहू शकता. जास्त चांगले बनलात तर लोक तुमच्या चांगल्या व साधेपणाचा फायदा उचलतात, कारण जंगलात जी सरळ झाडे असतात तीच लवकर कापली जातात. आपण जास्त विचार करत बसतो, जो प्रयत्न करतो तो आज नाही तर उद्या यशस्वी होतो. तुम्ही जीवनात कितीही यशस्वी व्हा, तुम्ही इतरांच्या कितीही चांगला विचार करा, पण ज्याला तुमचे वाईट करायचं आहे तो वाईट करतच राहणार. लोकांसोबत बोलणं यासाठी कमी केलं आहे, कारण त्यांच्या तोंडून माझेच व वाईट बोलणे ऐकले आहे. मनापासून विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे. तुम्ही कोणासाठी चांगले करू शकत नाही तर तुम्ही कोणाच्या दुःखाचे कारणसुद्धा बनवू नका. तुम्ही जर चांगली वेळ येण्याची वाट पाहत आहात तर चांगली वेळ आपोआप येत नाही, त्यासाठी ती आणावी लागते. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणाला काहीच सांगू नका की तुम्ही नेमके करता तरी काय. यशाच्या शर्यतीत टिकण्यासाठी काही ना काही नवीन करत राहा. तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे, कारण आपल्याला आपला रागीट स्वभावामुळे आपण आपले सुखाचे दुश्मन होतो. जिथे भावनांची कदर असते तेथे त्या नात्याला नाव नसले तरीही मन आपोआप नतमस्तक होते. पैसा कमावून माणूस जास्तीत जास्त श्रीमंत होऊ शकतो, मोठा नाही. मोठं होण्याकरिता आधी त्याला विचाराने श्रीमंत व्हावे लागेल. पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगल्याशीच करा. तडजोड हे जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. तडजोड करायला अक्कल लागत नाही, तडजोड करायला शहाणपण लागते. म्हणूनच तडजोड हे एक सुखदुःखाचे जोड होणे म्हणजेच तडजोड होय. स्वामी भक्तांनो, आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.